हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत दत्तझिरी येथे <laughs> आणि आम्ही फर्स्ट टाइम चाललो.
लावता का करता का सुरू?
राम ते थोडंसं खाली दाब काच.
तिथूनच करणार तो, तिथून कंट्रोल होतो ना तो.
इथून.
हा, गोल गोल फिरवून दिले. पहिले बॅटरी चालू करा पुरी.
आम्ही फर्स्ट टाइम चाललो आज देवस्थानी, कारण कालच गाडी घेतलेली आहे, तर विचार केला की आज जावं. सो चला. हो हो, आणि स्वानंदी खूपच जास्त एक्सायटेड आहे. आईने तिला घेतलं तर तिला समोरच बसायचं आहे, तिला <laughs> समोरच पाहिजे म्हणत होती ती, म्हणून समोर घेतलं तिला.
पाहिजे तुम्ही गोल घुमून पहा साईडना, लेफ्ट राईट.
सो चला आता पटकन जाऊ.
हा, तसं नाही, ते दाबून घ्या.
गाडी घेतल्यानंतर कोणत्या तरी देवस्थानी जावं पहिल्यांदा असं मी ऐकलं होतं आणि आम्ही तेच ठरवलं की गाडी घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्ही निघालो दत्तझिरी या ठिकाणी. तिथे खूप मोठं दत्ताचं मंदिर आहे आणि दत्ताच्या मंदिराखाली दोन दगड आहे, त्याच्यामधून झरी लागलेली आहे, पाणी झिरपते तिथून चांगलंच, म्हणजे झरा लागणं ज्याला म्हणतात ते आहे तिथे, म्हणून त्या गावाचं नाव दत्तझिरी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला जर काही आवडलं असेल जाता जाता तर तो आहे हे निसर्गरम्य वातावरण. ब्युटिफुल वातावरण होतं, इतकं छान आणि इतकं प्रसन्न, माइंड फ्रेश करणारं वातावरण होतं. खूपच छान वाटलं. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा, बघा. निसर्गरम्य वातावरणातून जाता जाता कळलंच नाही कधी दत्तझिरी आलं, मंदिर आलं दत्तझिरीचं, आणि आम्ही लगेचच पोहोचलो बा दत्तझिरी या ठिकाणी असं वाटलं. इतकं छान गेल्यानंतर खूपच छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. पूर्ण दगडं दगडं वाटत होते, पहाड होते आणि पहाडांमधून छान मस्त नदी वाहनं चालू होती. भरपूर जण होते, आम्ही गेलो तर भरपूर जण. आम्हाला लगभग दोन वाजले होते जायला. तिथलं ते निसर्गरम्य वातावरण पाहायला भरपूर अशी गर्दी होती. सगळ्यांनी टिफिन आणला होता, सगळेजण जेवण वगैरे करायला बसले होते थोड्याच वेळात. आम्ही थोडंसं लेट आलो तर आम्ही थोडं लेट जेवायला बसलो. आम्ही सुद्धा टिफिन घेऊन गेलो होतो. जाताना खूप मोठा असा दरवाजा लागतो आतमध्ये आणि मोठमोठे दोन हत्ती होते आणि पूर्ण नक्षीकाम खूप सुंदर केलेलं होतं. बांधकाम तर इतकं छान होतं ना, खूपच छान बांधकाम, फिनिशिंग पण खूप छान होती बांधकामची. आणि गेल्यानंतर आपल्या डाव्या साईडला दत्तांचं मंदिर आहे आणि दत्ताच्या मंदिराखाली झरा फुटलेला आहे.
त्या झऱ्यामुळेच दत्तझिरी मानल्या जाते आणि दत्तझिरी हे नावसुद्धा तिथूनच पडलेलं आहे. आणि हे उजव्या साईडला एक आहे, वेगळंच मंदिर आहे. याचं तर मला काही एवढं काही समजलं नाही ते कशाचं आहे, पण दत्तझिरी हे त्या डाव्या साईडच्या मंदिरामुळेच नाव पडलेलं आहे. इकडे सुद्धा खूप सुंदर छोटे छोटे मंदिरं वगैरे होते, तेही छान वाटले मला बघून. आणि हा महल तर मला खूपच छान वाटला. याच्यामध्ये तर आरशे वगैरे खूपच छान लावले होते, इतका छान कलर वगैरे दिला होता, खूपच छान झुंबर वगैरे लावलेलं होतं तिथे. आणि हे बघा, स्वानंद तिथे गेल्यानंतर फक्त तिचं एकच होतं, मला खाली सोडा आणि मला फिरू द्या. <laughs> तिचं तेच चालू होतं, कारण तिला असं ठिकाणी गेल्यानंतर फक्त एकच असते तिचं की मला फक्त खेळू द्या, आणि तिला खेळणंच सुचतं. आणि हा गोल्डन कलरचा गणपती मला खूप जास्त आवडला होता. बघा तुम्ही या महलची विशेषता.
खूप छान असा हॉल आहे हा, वरती झुंबर वगैरे आहे, खूप छान आहे. इथे बघा, इथे गणपतीची मूर्ती आहे, पण इथे बेस एक पॉइंट आहे, हा मिररचा आहे. आणि याच्यावरती गेल्यानंतर आवाज परत परत असा घुमतो आवाज, काय असेल काय माहिती. आणि इतकं छान कोरीव काम केलेलं आहे, खूपच छान कोरीव काम केलेलं आहे. आणि इथेच आवाज खूप वेगळा येतो. मला खूप आवडला हा पॉइंट.
हे बघा, दिसायला हे एक बिल्डिंग दिसते, पण वरती याच्या दत्ताची मूर्ती, मध्ये महादेवाची आणि खाली असं काहीसं मंदिर आहे जिथे की दत्ताचे भरपूर सारे फोटो ठेवले होते. आणि तिथेही बघा स्वानंदीचा आणि आईचा <laughs> राळा चालू होता.
असे मंदिर आहेत. हे बघा, हा हॉल आहे जो आवाज घुमतो याच्यामध्ये तो आहे. आणि हे एक मंदिर आहे, खूप मोठं आहे, खूप मोठं. आणि इकडे पण एक अशी बिल्डिंगसारखी बिल्डिंग आहे. इथे वरती सगळ्यात दत्तात्रय महाराजाची मूर्ती आहे. इथे याची आहे शंकरजीची, आणि खाली एक छोटंसं असं दत्तात्रेयच्या खूप साऱ्या फोटोज वगैरे आणि अशीच मूर्ती आहे आणि खूपच छान आहे, इतकं छान.
दत्ताच्या मंदिरामध्ये अशी बंगडी होती जिथे बहुतेक दत्ताचा जन्म त्या बंगडीवरती साजरा करत असतील तिथले लोक. स्वानंदी इतकी जिद्द धरली स्वानंदीने की त्या बंगडीवरच बसायचं होतं तिला. तर आईने दोन मिनटं बसवलं. आणि हे बघा, आम्ही आलो त्या मंदिराच्या बॅक साईडला. इतकं छान तिकडून झरा आलेला आहे. चंद्रभागेचा एक छोटीशी नदी आहे जी की चंद्रभागेला जाऊन मिळते, ती कम्प्लिटली मंदिराच्या बॅक साईडला आहे. आणि हे बघा, तिथे त्या नदीतूनच छोटे छोटे झरे इकडे फुटलेले आहेत आणि खूप छान अशी नदी इकडे वाहत आहे. इथे आम्ही छोटासा असा फोटोशूट वगैरे करून घेतला. आणि या झऱ्याखाली तर खूप ते छोटे छोटे मुलं होते तिथे, त्यांनी अंघोळासुद्धा केल्या. खूपच छान पाणी होतं, स्वच्छ पाणी दिसत होतं. आणि हे बघा, हे जे मंदिर आहे ना, इकडे आणखी एक काहीतरी छोटंसं आतमध्ये मंदिर आहे जिकडे की आम्ही नाही गेलो, लांब होतं थोडंसं. आणि इतकं फिरून फिरून दमलो होतो आम्ही की सोडूनच द्या. खूप सारे बेंच होते बसायला.
आणि दीडशे काही पायऱ्या होत्या वरती चढायला आणि तिथे महादेवाची पिंड आहे वरती, तिथे आम्ही चाललो होतो.
पायऱ्या आहेत आता ह्या सगळ्या चढायच्या आहेत. किती पायऱ्या आहेत हो इथे? तुम्हाला नाही माहित वाटते, रामला माहित आहे.
आणि तू चढतं का पाहिजे?
अरे बापरे, किती पायऱ्या आहे राम इथे? किती पायऱ्या आहे? हा, ऐंशी पंच्याऐंशी फक्त ब्याऐंशी. मला असं वाटलं खूप आहेत का बा पाच सहा असे. ठीक आहे, तरी मला तर दम यायला लागला. ऐक माय कसं खूपच शांततेनं जा लागते. नाही भरपूर आहे ताई. आई तुला दम आला तू बसून जाशील. बापरे किती उंच आहे, इथून तर सगळं दिसायला लागलं. मी फक्त पंचवीस तीस पायऱ्या चढली अशी, इतका दम आला मला आणि चढणं चालूच आहे.
शाना शान
घसा सुकला, पूर्ण घसा सुकला. आणि अजूनही भरपूर पायऱ्या आहेत. हे बघा इकडे.
पाणी नाही इकडं सोबत.
बापरे, पाणी आणायला पाहिजे होतं आपण, आम्ही पाणी नाही आणलं. खूपच छान आहे पण हे संस्थान खूपच छान आहे दत्तझिरी. थोडं थांबू आपण, ऊनही खूप आहे ना, ऊनही खूप आहे. जेसीबी आला त्या रोडनी, तिकडून चालला खालून तो. आई थकली, आई थकली, आई थकली आणि बसली.
बापरे,
मी पण बसतो दोन मिनिटं, कारण माझी नाही चढणं होत. आई ग, चला आलं थोडंच दूर आहे, एवढं चढून जाऊ. आलं बाई मंदिर, तरी भरपूर राहिलं अजूनही पंचवीस तीस पायऱ्या. खूप दम येऊन राहिला आहे, चढणं नाही येऊन राहिलं आता. तुझे ना आहे ना? अहो मला उचलून घ्या ना हो. चाललो आम्ही. यांना म्हटलं मी मला उचलून घ्या, पण हे तयार नाही आहे उचलून घ्यायला.
आ
सानू पोचली आहे, सानू पोचली. बस चार पाचच राहिल्या पायऱ्या, चार पाच पायरीसाठी एवढं थकलो आम्ही. चला फायनली दोन पायऱ्या
साना
आलो. टंकन वाजवा. अरे बापरे, विचित्र झालं.
हे नजारा एक नंबर इकडे.
हा खूप भयानक थकलो आम्ही. हे बघा इकडे चिखलदरा वगैरे आहे, मी सगळं दाखवतो तुम्हाला.
शानू
हे बघा आधी सनंदी बसलेली आहे, तिला कशाचा दम आला असेल, ती किती इझिली आली. हे बघा पायऱ्या. हा म्हणत होता ऐंशी ब्याऐंशी जास्त आहे पायऱ्या, गॅरंटेड जास्त आहे.
Wow, beautiful beautiful beautiful, wow.
सवय नाही ते तेव्हा आम्हाला काही
अहो बघा ना काय सुंदर नजारा दिसत आहे. वाव
चारशे वीस पायऱ्या कशा चढल्या मी आता.
वाव, चारशे वीस जाऊ द्या, पण ह्या पायऱ्या भरपूर झाल्या माझ्यासाठी.
दोन वेळा होता नाशिकच्या. आता आता नाही जाऊ शकत मी तुला.
वाव.
दीडशे पायऱ्या चढल्यानंतर वरती जाऊन शांततेचा श्वास घेतला आणि इतका शांततेचा श्वास आला की तो निसर्गरम्य वातावरण बघितल्यानंतर इतकं छान, आता तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत मी. ते जे फिलिंग होती, ते जे माइंड फ्रेश करणारं वातावरण होतं ते वेगळंच होतं. वरती गेल्यानंतर एकीकडे मस्त वझरचा डॅम दिसत होता दुरून, एकीकडे चिखलदरा दिसत होता दुरून आणि एकीकडे पूर्ण परतवाडा दिसत होता, एकीकडे दत्तजिरीतले छोटे छोटे घरं दिसत होते. इतकं छान वाटत होतं, खूपच छान वाटत होतं. पंधरा वीस मिनटं सगळं काही सुंदर नजरेत धरून घेतलं आणि नंतर मंदिरामध्ये गेलो. छान अशी महादेवाची पिंड आहे मंदिरामध्ये वरती आणि तिथे जाऊन मस्त दर्शन वगैरे घेतलं. स्वानंदी बघा, स्वानंदीला काही नाही, तिला काय कडेवरती नेलं आणि कडेवरती आणलं. तिची एनर्जी ॲज it is जशीच्या तशी होती, ती एनर्जेटिक होती जशीच्या तशी. पण आम्ही एवढ्या साऱ्या पायऱ्या चढून गेल्यानंतर पूर्ण थकलो होतो. मंदिरामध्ये गेल्यानंतर छान आम्ही देवदर्शन करून घेतलं, तुम्ही बघू शकता.
पंधरा वीस अर्धा तास झाला आम्हाला इथे येऊन. आता झाली निघण्याची निघण्याची वेळ झाली आहे. आता हळूहळू जाताना काही एवढं वाटत नाही, फास्टमध्ये चाललो जातो. इथून भरपूर काही दिसते, चिखलदरा दिसते, वझरचा डॅम दिसते, परतवाडा दिसतो, सगळे भरपूर सारे आजूबाजूचे खेडेगाव सुद्धा दिसतात. खूप छान वाटलं, भरपूर आम्ही निसर्गाचा आनंद घेतला. आता खाली उतरत आहे, ह्या सगळ्या पायऱ्या उतरत जायचं आहे आता, काहीच नाही वाटत आहे तरी. चला या पटकन या या हो. जोडीनं गेलो होतो आम्ही आणि जोडीनंच परत आलो. माझी आई पायऱ्या मोजून राहिली. आता आपण पाहू पायऱ्या किती आहे मोजल्या मोजल्या. आता खाली उतरताना ती मोजतच आहे. शंभर पायऱ्या तर होऊन गेल्या म्हणे ती, म्हणे एकशे तीस पायऱ्या आहे म्हणते ती, एकशे तीस. चला एकशे एकशे तीस आहे, एकशे तीस. चला एकशे तीस पायऱ्या मोजल्या माझ्या आईनं.
बकरा पाय म्हणजे बकरा
तुम्हालाही माहीत असेल कोणाला किती पायऱ्या आहे, तुम्ही आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.
बकरा पाय
सो चला आलो आम्ही, जोडीनं गेलो होतो, जोडीनं आलो.
जा ना बकरी बकरी बकरी.
येताना काही वाटलं नाही, पण तरी हलके असे पाया दुखत आहे. छान मस्त इथे तीन तीन घंटी आहे. चला आलो फायनली. चला आता आम्ही जेवण करतो, भूक लागली आता, तीन वाजून गेले.
हे बघा आणत आहेत ते तिला. हे बघा इथूनच जात आहे ती नदी, अशी जाते ती नदी आणि तिकडे अशी जाऊन ती तिकडून तिथे येते. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशी गेली ती, अशी आणि अशी जाऊन इकडे. आणि इथे एक विहीर आहे, त्या विहिरीला एवढं पाणी आहे, फुल भरलेली आहे ती, काठोकाठ भरलेली आहे विहीर. हे बघा इकडून अशी गेली ती नदी आणि इकडे अशी ती तिकडे जाते. आणि हे बघा हे विहिरीला पाणी बघा तुम्ही, फुल पाणी आहे, फुल फुल भरलेली आहे. आणि थोडंसं फक्त एक हित पाणी जास्त असलं ना, इथून असं असं पाणी जाऊन त्या नदीलाच मिळते ते पाणी. आणि नदी बघू शकता तुम्ही किती छान आहे. इथे स्वानंदी भरपूर वेळपर्यंत खेळली मगाशी. वाहतं पाणी आहे छान. हे बघा झुळझुळ झुळझुळ. हे बघा आता आम्ही मस्त हात धुतो नदीवरती आणि जेवण करतो. इथे बघा किती छान असे कमळाची झाडं आहेत हे. आणि याच्यामध्ये आम्हाला कासव दिसले. आता गेले आतमध्ये ते, आमचा आवाज ऐकल्याबरोबर खाली गेले. आणि हे बघा असं बघणं चालू आहे या दोघांचं. असं साचलेलंच आहे इथे, असं काही नदीचं वगैरे पाणी नाही आहे, पण हे मात्र नदीचं पाणी आहे. हे बघा एवढीशी गंगा झुळझुळू आहे. हा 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 हा.
आणि हेच ते दत्त मंदिर आहे, जे की दत्तझिरी म्हणून याच मंदिरामुळे नाव पडलेलं आहे. या आणि याच दत्ताच्या मंदिराच्या खाली दोन दगडांमध्ये झरी वाहत आहे.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात, कोण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त.
ह्याच त्या पादुका आहे आणि हेच ते मंदिर आहे दत्ताचं. आम्ही दर्शन घेतलं भजन म्हणत म्हणत आणि थोडंसं विश्रांतीसाठी थांबलो आणि नंतर जेवायला गेलो.
आणि इथे बघा किती छान असं हे आहे पलंग. आई असा सेम तुझ्या तुझ्या माहेरी होता ना आई, असा सेम होता ना? हा तुझ्या बाबाच्या है ना? हा हा हेही होते. अरे बापरे.
हे शालिग्राम बाबाचा असाच होता ना त्याच्या हातचा. अगं बाई, हे बघ, हे बघ, ही मांजर बघ, ही मांजर.
दत्ताच्या मंदिराखाली आणि दोन दगडाच्या मध्ये जी झरी लागते ते आहे ही झरी. मी पूर्ण शूट करण्याचा प्रयत्न केला, पण आतमधली धार काही केल्या कॅमेराने माझ्या हे नाही केली, ते क्लिक नाही झाली, कॅमेरामध्ये कॅप्चर नाही झाली, म्हणून ती दिसत नाही आहे तुम्हाला. इथूनच त्या धारीचा उगम होतो आणि याच्याचमुळे त्याला दत्तझिरी असं नाव पडलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, आतमध्ये खूप मोठा बेडूक होता <laughs> इथे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल थोडाफार. हे बघा, हे हे धार दिसत आहे ना पडताना, तीच धार आहे ती, जी की तिथे झरे फुटलेले आहे. हे सगळं बघून झाल्यानंतर आम्ही गेलो जेवायला आणि मस्त पोट भरून जेवण करून घेतलं. आम्ही घरूनच टिफिन घेऊन गेलो होतो आणि मस्त जेवण करून घेतलं. आणि आमचे अहो बघा कसे मी मोबाईल वरती केला आणि कॅमेरा ऑन केल्यानंतर बडबडत होते. स्वानंदीला तर इतकं छान खेळायला तिथे मोकळी जागा मिळाली होती की बस सोडूनच द्या. मस्त खेळत होती. आमचं जेवण होईपर्यंत एकसारखी ती अर्धा पाऊण तास खेळली.
चला तर मग आता झालेलं आहे आमचं, भरपूर काही फिरलो, भरपूर काही झालं आज, खूप छान एन्जॉय झाला आजचा दिवस. आणि आता गावामध्ये आलेलो आम्ही. इथे दत्तझिरी नावाचंच गाव आहे. दत्तझिरीच आहे ना गावाचं आहे ना?
नृत्य.
हम्म. तर या गावामध्ये तुम्ही बघू शकता छोटे छोटे छान घर आहेत. मला खूपच छान वाटलं. तर आता चाललो आम्ही घरी. सो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करायला अजिबात विसरू नका, कारण खूप युनिक जागा होती. मीही परतवाड्याच्या जवळ राहून आजपर्यंत कधी या जागेत, या गावाला कधी आली नाही आणि हे बघितलं नाही. फर्स्ट टाइम बघितलं मी सुद्धा तुमच्याबरोबर. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So bye.